केंद्रातनं निधी कोण आणू शकतो? जर आपला खासदार असेल तर, बरोबर आहे की नाही? आता अमोल कोल्हे गेले तर त्यांना निधी मिळेल का? आज या ठिकाणी आपण भरभरून देणारं नेतृत्व आहे. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक विधानसभा क्षेत्रात, प्रत्येक लोकसभा क्षेत्रात आमचे देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब एकत्रितपणे महाराष्ट्राच्या विकासाला एक वेगळी दिशा आणि गती देण्याचं काम करतात. रणजित निंबाळकर आपले माढ्याचे खासदार आहेत. मला आकडा माहित नाही, परंतु त्यांनी रेकॉर्ड ब्रेक निधी आणला केंद्राचा, रस्त्यांना, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून. हे कधी शक्य होतं? ज्या वेळेला केंद्रात आपलं सरकार आहे, आपला माणूस आहे, ज्या वेळेला राज्यात आपलं सरकार आहे, आपलं नेतृत्व आहे, त्याच वेळेला आपण जास्तीचा निधी आपल्या विकासासाठी या ठिकाणी आणू शकतो. मग यांना निवडून देऊन काय उपयोग आहे का? यांचा काय उपयोग आहे का आपल्यासाठी? त्यांचा शेवटचा प्रयोग आहे. नाटकाचा शेवटचा अंक असतो ना, तसा राजकारणातला आढळराव शेवटचा अंक आहे त्यांचा. पुन्हा त्यांचं नाटक आपल्याकडे चालणार नाही. चालेल का? मग नाटक चालायचं नसेल तर प्रेक्षकांनी बहिष्कार टाकायला लागतो की नाही? मग अमोल कोल्हे आणला तर त्याला सांगायचं, बाबा तू पाच वर्ष राजकीय नाटक केलंस, आम्ही त्या ठिकाणी फसलो, आता तू आपला तुझा धंदा जाऊन कर. आता तिकडे पण काम मिळेल की नाही मला शंका आहे. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचा केवळ डायलॉग मारायचे. अरे मोदी साहेबांवर टीका करायची अवकाश आहे का तुमची? दिलीपराव माझ्याकडे आले होते, ते ते गद्दारीशी बोलतात. आपला नितीन बनकर घेऊन आला होता तुमचा, नितीन बनकर आपल्या ज्युनियरचा. बोले अमोल कोल्हे ना भाऊ तुम्हाला भेटायला यायचंय. बोलो घेऊन ये. तेव्हा भाजपचं कमळ हातात घ्यायचं त्यांच्या मनामध्ये होतं आणि आता मोदींना शिव्या देत बसतात. त्याच्यामुळे आता पर्याय राहिला नाही. तुम्हाला त्या ठिकाणी भाजपनं उभं केलं नाही, अजितदादांनी उभं केलं नाही, एकनाथ शिंदेने उभं केलं नाही, मग आता तुम्हाला कुठला तरी पर्याय पाहिजे. म्हणून आता त्या ठिकाणी आपण तुतारी वाजवायला निघालो. परंतु इथली जनता ही आमच्या महायुतीचं चिन्ह घड्याळ आहे, घड्याळ. डायलॉगबाजी करायची, शिवाजीरावांवर टीका करायची, आपली उणी दुणी काढण्याचा प्रयत्न करायचा, परंतु आपण काय केलं अशा चार पाच गोष्टी सुद्धा अमोल कोल्हे या ठिकाणी सांगू शकत नाही. म्हणून मी पहिलाच बोललो की कोल्हे कुई फक्त ते करू शकतात. आणि म्हणून कोल्हे कुई थांबवण्याची जबाबदारी या ठिकाणी आपली सगळ्यांची आहे. ज्या ज्या वेळेला गावागावामध्ये प्रचार करायला अमोल कोल्हे येईल त्याला विचारा, माझ्या गावासाठी काय केलंस, माझ्या एमआयडीसीच्या प्रश्नावर काय केलंस, संसदेच्या अधिवेशनामध्ये आपण इथल्या जनतेच्या प्रश्नांसाठी काय केलंस, हे त्याला आपण विचारलं पाहिजे. आणि गावागावामधना बाबा परत जा, तुझं ते नाटक सिरियल जे काय ते कर, सुखाने त्या ठिकाणी काम कर. हे तुझं काम नाही, हा तुझा धंदा नाही, इथे सेवा करावी लागते. ही सांगण्याची जबाबदारी आपली सगळ्यांची आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, प्रश्न या ठिकाणी शिवाजीराव आढळराव खासदार बनण्याचा नाहीये. उद्या ते पाच गेल्या मागच्या टर्म मध्ये खासदार झाले नाही का आकाश कोसळलं नाही, त्यांचं नीट चालू आहे. परंतु या ठिकाणी खासदार आपल्यासाठी व्हायला पाहिजे, खासदार या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांसाठी व्हायला पाहिजे, खासदार या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदींना ताकद देण्यासाठी आपला आशीर्वाद म्हणून या ठिकाणी आपला खासदार गेला पाहिजे. म्हणून खासदारांना मत म्हणजे नरेंद्र मोदींना तुमचं मत जाणार आहे, त्यांच्या झोळीत तुमचं मत जाणार आहे. आणि म्हणून जर या लोकसभा क्षेत्राचा आपल्याला विकास करायचा असेल तर आपल्याला महायुतीशिवाय या ठिकाणी पर्याय नाही. आणि म्हणून आपण सगळ्यांनी आपले आशीर्वाद त्या ठिकाणी आमच्या शिवाजीरावांच्या पाठीशी उभे करा. आपले लोकप्रिय आमदारही आपल्या सोबत आहेत, अनेक प्रश्न त्यांनी या ठिकाणी मांडले. उद्या सरकार आपलं आहे, दिलीपराव आपण सारे मिळून राज्य सरकारकडे बसू आणि या ठिकाणी इथले सगळे प्रश्न आपण शंभर टक्के मार्गी लावू, हाही विश्वास या निमित्तानं मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. बांधवांनो आणि भगिनींनो, आपल्याला हात जोडून खास करून मी विनंती करायला या ठिकाणी आलोय की आपण कुठल्याही भूलथापांना बळी पडू नका, कुठल्याही डायलॉगला बळी पडू नका. एक काम करणारा सर्वसामान्यांमध्ये शिवाजीराव आढळरावांविषयी मला माहित आहे की पायाला भिगरी लावून त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये फिरणारा माणूस, सहज उपलब्ध होणारा माणूस, सर्वसामान्यांच्या विषयी संवेदना असणारा माणूस, केवळ डायलॉग पुरता संवेदना नाही, नेते अभिनेते काही नाटकात रडू शकतात, नाटकात संवेदना त्या ठिकाणी दाखवू शकतात, पण त्या ठिकाणी अंतकरणापासून तुम्हाला त्या ठिकाणी जनतेच्या संवेदना असायला पाहिजेत. त्या संवेदना आमच्या शिवाजीराव आढळरावांकडे आहेत आणि म्हणून आपल्या आशीर्वादाची गरज आहे. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आशीर्वाद द्यावा. आपलं मत तर घड्याळाला मिळणार आहे, परंतु आपले सगळे सोयरे नातेवाईक जिथे जिथे म्हणून आपल्याला सांगता येईल, या देशासाठी, या देशाच्या भविष्यासाठी, पंतप्रधान पुन्हा तिसऱ्यांदा मोदी होण्यासाठी, शिवाजीराव आढळरावांना मतं देण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्या ठिकाणी काम करा, अशा प्रकारची कळकळीची विनंती करतो, प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.